दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड येथील प्रसिद्ध अमृत मेडिकलचे संचालक महेंद्र गांधीमुथा यांच्या मातोश्री व श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचारी आश्रम या शाळेचे सेवानिवृत्त प्राचार्य श्री भिकचंद गांधीमुथा यांच्या धर्मपत्नी कंचनबाई भिकचंद गांधीमुथा यांचे दिनांक दहा एप्रिल रोजी रात्री दीड वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा प्रसंगी हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी त्यांच्या पार्थिवावर मुंबई आग्रा महामार्ग शनी मंदिर जवळील स्मशानभूमीत गायीच्या गौरी व गायीचे गावठी तूप व कापूरच्या साहाय्याने पर्यावरणपूरक अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी स्मशानभूमीला चौही बाजूने फुलांची सजावट करण्यात आली. सध्या जंगलतोड होत असल्याने पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. जंगलतोड होऊ नये म्हणून पर्यावरणाचा समतोल राहावा म्हणून अंत्यविधीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गायीच्या गौरी व कापूर, गावठी तूप आदींच्या साहाय्याने अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिक अधिक पसंती देत आहे. म्हणून चांदवड येथील प्रतिष्ठित गांधीमुथा परिवाराने पर्यावरणपूरक अंत्यसंस्कार करण्याचे ठरवले. या अंत्यसंस्काराची नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होती. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक के एल बाफना सर, चांदवडचे प्रथम माजी नगराध्यक्ष भूषण कासीवाल, सुनील कबाडे, विलास ढोमसे, नितीन आहेरे, सेवानिवृत्त प्राचार्य Gulecha sir, doctor B L Shirude, Mahavir Lalwani आदींनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दुःखद प्रसंगी सुनील डुंगरवाल, जवरी शेठ संकलेचा, किशोर डुंगलवार, किशोर बाफना, भरत कासलीवाल, डॉक्टर मोदी, महेंद्र ललवाणी, महेंद्र लोढा आदींचे कंचनबाई गांधीमुथा यांच्या अंत्यविधीसाठी विशेष सहकार्य लाभले. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.